टप्पा वाढ त्या खात्याकडून पुन्हा नव्याने सूचना. कोल्हापूर आंदोलन तीव्र वाढवणार. नेमकी काय आहे या घडामोडी? आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे. मात्र उपस्थिती हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याचाच गैरफायदा घेत आता खूप मोठ्या घडामोडी मंत्रालय स्तरावरती पाहायला मिळालेल्या आहे आणि त्याचीच एक माहिती शिक्षक समन्वय संघातील समन्वयक KP Patil sir यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आज बालभवन चर्नी रोड मुंबई येथे अर्थ विभागाचे व्यय 5 व 12 विभागातील उपसचिव अधिकारी तसेच शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांच्यासह तत्सम अधिकारी यांची शिक्षण विभागातील महत्त्वपूर्ण प्रश्नांसंदर्भात सविस्तर चर्चा झाली. यामध्ये देखील अंतिम तोडगा निघाला नसल्याचे स्पष्ट झाले आहे. अर्थ विभागाकडून हेतू पुरस्कर या शाळा आणि या शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा विशिष्ट आणि अचूक आकड्याचा आग्रह केला जात आहे. यानंतर कुठल्याही शाळांना अनुदान मंजूर केले जाणार नाही याची हमी शिक्षण विभागास सादर करण्याच्या सूचना दिल्या आहे. परंतु शिक्षण विभागाने प्रत्येक वेळी चर्चेसाठी सादर केलेली माहिती अचूक असूनही विशिष्ट हेतूने डावलण्याचा काम सदरील विभागामार्फत केले जात आहे व पुन्हा नव्याने सूचना दिल्या जात आहे. हे सगळं काही ठरवून होत असल्याचं निदर्शनास येत आहे. दिवस ढकलत न्यायचे आणि ऐन वेळी विषयास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देऊन तोंडाला पाणी पुसायची अशा प्रकारचे काम होऊ शकते. अशा विलंबामुळे एक एक करत अशाच मंत्रिमंडळाच्या बैठका हातातून निसटून जातील. त्यामुळे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सजग होऊन आझाद मैदानावर एकत्र येण्याची सध्याची गरज आहे. आता हे स्वतः शिक्षक समन्वयकांनी हा मंत्रालय स्तरावरती जी सध्याची परिस्थिती आहे ती महाराष्ट्रातील शिक्षकांच्या समोर मांडलेली आहे. आता इथं तर स्पष्ट झालेलं आहे की यामध्ये अनुदान मिळतंय की नाही, आता असा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण उभा होत आहे. कारण आझाद मैदानावरती उपस्थितीच पाहायला मिळत नाहीये आणि त्यामुळं आता घरी बसलेले शिक्षक यांनी अनुदान मिळण्याची जी अपेक्षा आहे ती सोडून द्यावी, असंच एकंदरीत चित्र हे सध्याच्या स्थितीला पाहायला मिळत आहे. त्यानंतर कोल्हापूर या ठिकाणावरून देखील आणखी एक माहिती समोर येत आहे. कोल्हापूर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आज 23वा दिवस चक्रीय उपोषणाचा 10वा दिवस. वाढीव टप्प्याचा आदेश काढा, तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं खासदार श्री धैर्यशील माने यांनी सांगितलेलं आहे. सदर माहिती खंडेराव जगदाळे सर यांच्याकडून आणि या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून शिक्षकांच्या माहितीस्तव प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
कोल्हापूर बंद असतानाही आंदोलन सुरूच. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित कृती समितीच्या वतीने आज 1 ऑगस्टपासून विविध मागण्यांसाठी कोल्हापूर उपसंचालक कार्यालय येथे धरणे आंदोलनास सुरुवात केली. दररोज वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने केली. लोकप्रतिनिधीच्या दारात ठिय्या आंदोलने केली. कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन ही दिले आहे. आज सकाळी पुन्हा एकदा खासदार श्री धैर्यशील माने यांची भेट घेतली व त्यांना सांगितले की आपण माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या जवळचे म्हणून आपली ओळख आहे, त्यामुळे याबाबत आपण स्वतः पुढाकार घ्यावा. आम्ही सोमवारपासून आंदोलनाची तीव्रता वाढवणार असून आमच्या मागण्यांबाबत आपण जबाबदारी घ्यावी. खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले, आपल्या कामाबाबत मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केली आहे. आपल्या प्रश्नाबाबत लवकरच निर्णय अपेक्षित आहे. तुमच्या सुरू असलेल्या आंदोलनासोबत आम्ही आहोत. आपल्याला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालणार आहे व आपल्याला न्याय मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असा शब्द दिला आहे. तसेच आज कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर श्री एकनाथ आंबोकार व वेतन अधीक्षक श्री प्रवीण फाटक यांनी भेट दिली व शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती अशी की शासनाने दिनांक 12 जुलै 2014 रोजी माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहात जून 2014 पासून वाढीव 20% टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली. परंतु सदर घोषणेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याच्या अनुदान आदेश काढावेत व 15 मार्च 2024चा जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा. यासाठी 1 ऑगस्ट पासून शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर 14 ऑगस्ट 2024 पासून चक्रीय उपोषण सुरू आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. सोमवारपासून आंदोलनाची तीव्रता वाढविणार. दिनांक 1 जून 2024 पासून वाढीव टप्पा आदेश काढावेत. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करावे. शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी. अंशतः अनुदानितमध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 करून 60 करावे. पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात. यावेळी कृती समितीचे Shivaji Kurne sir, Hemant Dhanawade sir, Shivaji Ghatge sir, Kedari sir, Magdum sir, Yuvraj sir, Patil sir, Shivaji Khapne sir, Bhanudas Gade sir, Jaydeep Chavan sir, Sandeep Kamble sir, Jalinder Kamble sir, Avinash Patil sir, Sachin Khundre sir, Neha Bhusari madam, Bhagyashree Rane madam, Sonal Kaularkar madam, Sawanta Mali madam इत्यादी उपस्थित होते. सदर माहिती शिक्षकांकरिता खंडेराव जगदाळे सर यांनी सांगितलेले आहे. त्याचसोबत लेखाशीर्ष 3379, लेखाशीर्ष 3261, लेखाशीर्ष 3361, लेखाशीर्ष 0511 या संदर्भात सुद्धा जो निधी आहे तो निधी वितरण झालेला आहे. या संदर्भात विशेष वेतन विशेष अंशतः अनुदानित 20%, 40%, 60% प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व ज्युनियर कॉलेज नियमित वेतनासाठी लेखाशीर्ष 0511 23,48,45,440, लेखाशीर्ष 3261 37,74,74,720, लेखाशीर्ष 3379 15 कोटी 95 लाख, लेखाशीर्ष 3261 14,88,56,240 नियमित वेतनासाठी पुणे संचालक स्तरावर आज प्राप्त झाले आहे. अशी देखील माहिती मुक्टा शिक्षक संघटनेतर्फे शिक्षकांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातर्फे पाठपुरावा करण्यात आलेला आहे, परंतु एकंदरीतच shikshan vibhag माहिती देत आहे आणि एक विभाग जो आहे तो सातत्याने सदर माहिती ही पुन्हा नव्याने मागवत आहे. म्हणजेच थोडक्यात हे काम कसं याला विलंब करता येईल, कसं टाळता येईल, कसं त्यामध्ये होणार नाही, असाच एकंदरीत दृष्टिकोन यामधून पाहायला मिळत आहे. अशी माहिती शिक्षक समन्वय संघाच्या काही समन्वयकांकडून सुद्धा समोर आलेली आहे. त्यामुळे आता आझाद मैदानाशिवाय शिक्षकांना कोणताच पर्याय हा उपलब्ध राहिलेला नाही, असे सध्या चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे.